तुम्ही दररोज चहा पितात ना, मग तीस चाळीस रुपये तर दररोज तुमचा खर्च होत असेलच. मग हे तीस चाळीस रुपये जर एस आय पीमध्ये जर लावले तर तुमचं एक लॉंग टर्ममध्ये आयुष्य कसं बदलून जाईल ते आपण आज मित्रांनो बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्हाला जे काय आपण एक दहा बारा लाख रुपये जे काय आयुष्यात मिळायचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ही चूक तुम्हाला पूर्णपणे ते दहा बारा लाख लाख रुपये तुमचे नुकसान करू शकते. तर मित्रांनो चला तर मग एक समजा एक रमेश नावाचा एक मित्र होता, तो एकदम गरीब होता, गरीब साधारण घरातला होता, परंतु त्यांनी एक एक हजार रुपयाची एस आय पी म्युच्युअल फंडमध्ये सुरुवात करायचा एकदम निर्णय घेतला. मग रमेश नावाचा गरीब जो होता तो गरीब होता, परंतु एकदम शिस्तबद्ध होता. शिस्तबद्ध म्हणजे काय, एकदा ठरवलेला डिसिजन एक लॉंग टर्ममध्ये तो शिस्तमध्ये फॉलो करणार. तर त्या रमेशचे एक हजार रुपये जर गुंतवणूक त्यांनी केलेली होती त्याच्या आयुष्यात सुरू, त्याचं वय होतं एक समजा साधारण एक पंचवीस वय होतं त्याचं, आणि त्यांनी असं ठरवलं की एक पंचेचाळीस वयापर्यंत महिन्याला फक्त आपण एकच हजार रुपये गुंतवायचे आपल्या आर्थिक भविष्यासाठी. मग त्या रमेशच्या मित्रांनो खरंच किती रुपये झालेले असतात ते आपण आज बघूयात की एक त्यांनी एक हजार रुपये तर चालेल, आपण स्क्रीनवर बघूयात की त्या रमेशचं एक हजार रुपयाची गुंतवणूक ही एकदम लॉंग टर्ममध्ये किती रुपये झाले असेल. तर मी कॅल्क्युलेशन उघडतो मित्रांनो. तर आपण बघणार आहोत, इथं मी ऑलरेडी हे केलेलं होतं, त्यांनी एक हजार रुपये हे केलेलं होतं, Investment सुरू केलेली ती एक वीस वर्षासाठी Investment लॉंग टर्म केली, म्हणजे वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी रमेश तो पैसे काढणार आहे म्युच्युअल फंडमधले, आणि एक चौदा टक्के इंटरेस्ट आपण पकडून हे केला मित्रांनो. तर बघू शकतात की त्या रमेशचे एक हजार रुपये गुंतवणुकीचे जवळजवळ दोन लाख चाळीस हजार रुपये गुंतवणूक झाली महिन्याला एक हजार रुपयांनी वीस वर्षात, आणि त्याचं व्हॅल्युएशन जर बघायला गेलं तर तेरा लाख सोळा हजार रुपये त्याला मिळाली. मग मित्रांनो ही एक कॅल्क्युलेशन बघता की ही आहे एस आय पीची ताकद. एस आय पी म्हणजे एक सिस्टमॅटिक Investment प्लॅनिंग. ही जर तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये जर केली तर लॉंग टर्ममध्ये तुम्हाला एकदम चक्रवाढ व्याजाप्रमाणे परतावा भेटतो. एक हजार रुपये ही एकदम अमाऊंट एकदम आपल्यासाठी एकदम गरीब आणि मध्यमवर्गीय सगळ्यांसाठी एकदम छोटी असते, परंतु विषय फक्त राहतो तो एकदम निर्णय घ्यायचा. मग रमेशनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाने फक्त एकदम छोट्याशा निर्णयाने त्याला जवळजवळ तेरा लाख चौसष्ट हजार रुपये त्याला मिळवून दिले एक वीस वर्षाच्या पिरियडमध्ये. फक्त एक आहे की एक लॉंग टर्ममध्ये जर पेशन्स ठेवला तुम्ही तर फक्त इव्हन एक हजार रुपयेपासून सुद्धा Investment करून तुम्ही भरपूर काय चांगल्या पद्धतीचा कॉर्पस किंवा चांगल्या पद्धतीचे पैसे कमवू शकता म्युच्युअल फंडमध्ये. कारण की म्युच्युअल फंडच्या मित्रांनो ताकदच ती आहे की ज्यांचा काय विजन किंवा ज्यां ज्यांचा काय विचार एक लॉंग टर्मचा आहे त्यांच्यासाठी म्युच्युअल फंड एकदम बेस्टच आहे. आणि परंतु एक आपल्याला सध्या सगळ्यांना एक लॉंग टर्मचाच विचार करणं मित्रांनो गरजेचं आहे, कारण की एक जे काय आपण आयुष्यात प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने जे काही लाईफ त्याचे एन्जॉय करत असतो, त्याची त्याची लाईफ त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जगत असतो. मग ह्या जगण्याच्या त्यांच्या दिनचर्यामध्ये एक पैशाची तर गरज असतेच, परंतु जे काय प्रेझेंटमध्ये जे काय पैशाची गरज असते हे तर गरजेची, पण एक लॉंग टर्ममध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा पैसा कुठेतरी प्रत्येकालाच कमवायचा असतो आणि प्रत्येकजणच भविष्याच्या पैशासाठी धडपड करत असतो. मग जसं एक आपण एक उदाहरणार्थ रमेशचं नाव घेतलं, रमेश रमेशने जसं एक हजार रुपयाची गुंतवणूक सुरू केली आणि लॉंग टर्ममध्ये भरपूर काय कमवलं, त्या पद्धतीचंच तुम्ही जर इव्हन एक एक हजार रुपयापासून जरी Investment स्टार्ट केली तरी तुमचा कुठेतरी एक लॉंग टर्ममध्ये बेनिफिट होऊ शकतो. मी इव्हन फक्त एक एक हजाराचं कॅल्क्युलेशन का दिलेलं आहे की प्रत्येकजण एक हजार रुपयाची एस आय पी मित्रांनो स्टार्ट करू शकतो. आणि एक फायनान्शियलमध्ये जे काही आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो, यूट्यूबवर वेगवेगळ्या वेगवेगळ्या टाईपचे म्हणजे लोक येतात की काही जण एंटरटेनमेंटसाठी येतात, काही जण गेमिंगसाठी येतात, काही जण स्पोर्ट्ससाठी येतात किंवा काही जण मोटिवेशन स्पीक, म्हणजे सगळ्याच गोष्टी म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीचे मित्रांनो म्हणजे आपले लोक येतात यूट्यूबवर. परंतु हे जे काय फायनान्स रिलेटेड व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक जणाचं एकच इंटेन्शन असतो की ते पैसा कमवायचा. मग आपण जो काय पैसा कमवतोय तो चांगल्या ठिकाणी जर गुंतवणूक केला आणि चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये किंवा चांगल्या फंडमध्ये जर Investment केला तर इव्हन तुमचे एक हजार रुपयाचे इतके लॉंग टर्ममध्ये एवढे पैसे वाढतात. हे फायनान्स हा विषय थोडा बोरिंग वाटतो, परंतु मित्रांनो जे काय आपण आपल्या आयुष्यातलं कष्ट करतो, जे काय आपल्या आयुष्यात आपण धडपड करतो, हे पूर्णपणे पैशासाठीच करतो. मग त्याच पैशासाठी थोडं बहुत आपण शिक्षण घेणं किंवा थोडं बहुत गुंतवणुकीचं नॉलेज घेणं हे तर प्रत्येकासाठी मित्रांनो गरजेचंच असतं आणि प्रत्येकाने हे तर नॉलेज घेतलंच पाहिजे आणि आपण फायनान्समधला इंटरेस्ट वाढवलाच पाहिजे. मग म्युच्युअल फंड काय असतं किंवा ते कसं वर्क करतं, ॲक्च्युअल डीमॅट अकाउंट काय, व खरंच गुंतवणूक कितपत गरजेची आणि खरंच गुंतवणुकीचे बेनिफिट काय आहेत, हे तर आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघत आहेत. मग तुम्ही हा जे काय आपण एक उदाहरणासाठी हा जे एक आताचं जे कॅल्क्युलेशन बघितलं ह्याच्यातून मला एकच सांगणं आहे की एक नॉर्मली फक्त एक आपण म्युच्युअल फंड एक बारा ते चौदा टक्के लॉंग टर्ममध्ये रिटर्न देतात. मग फक्त एक हजार रुपये जरी गुंतवणूक केली तुम्ही तरी एक दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष या पिरियडमध्ये तुम्ही जसे की एल आय सी किंवा एक लॉंग टर्ममध्ये म्हणजे पी पी एफ फंड किंवा सुकन्या समृद्धी योजना अशा पद्धतीच्या जे काही स्कीम असतात इन्व्हेस्टमेंटच्या, तसंच पूर्णपणे सगळ्या स्कीम बऱ्यापैकी स्कीम असतात, नाईंटी पर्सेंट स्कीम सगळ्या म्युच्युअल फंडवर डिपेंड असतात. मग तीच म्युच्युअल फंडमध्ये जर डायरेक्ट तुम्ही तुमच्या तुमच्या डीमॅट अकाउंटवर जर Investment स्टार्ट केली तर तुमचंही कुठेतरी आर्थिक भविष्य एकदम बेस्ट आणि बेटर होईल. आणि त्याच्यासाठी तर माझा या यूट्यूबच्या व्हिडिओमधून प्रयत्न आहेच. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपला लाईक करा, मित्रांना शेअर करा. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, परंतु ह्याच्यातले जे काही मी जे काही कन्सेप्ट दिली ही कन्सेप्ट जर तुम्ही इम्प्लिमेंट केली मित्रांनो तर बऱ्यापैकी तुमचा भरपूर काय आयुष्यातील फायदा होऊन जाईल. मी एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, एन I S M म्हणजे SEBI register mutual fund distributor आहे. तुम्हाला एक म्युच्युअल फंडची एस आय पी कुठं करायची आणि कशी करायची ह्याच्याबद्दल वाटल्यास गाईड करेल. तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो आमच्या टीमला. आणि जर काही अडचण वाटली तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा किंवा पर्सनली आम्हाला कनेक्ट होऊ शकतात. आणि एस आय पी कशी स्टार्ट करायची लवकरात लवकर स्टार्ट करण्यासाठी दिलेल्या कॉन्टॅक्टवर आपल्याला कॉल करा आणि लगेच आमच्या टीमला कनेक्ट होऊन तुमचं आर्थिक भविष्य तुमच्या अकाउंटवर आणि तुमच्या तुमच्या डीमॅट अकाउंटवर Investment स्टार्ट करून आमची मदत घेऊन आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मित्रांनो गाईड करू शकतो. चालेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांचाही कुठेतरी तुमच्या त्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून चांगला बेनिफिट होऊन जाईल. चालेल, thank you.